अकरा जून दोन हजार तेवीस, ठिकाण इंग्लंड, वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल. दोन वर्ष चाललेल्या चॅम्पियनशिपमध्ये भारी खेळलेली टीम इंडिया फायनलला पोचली आणि हरली. समोरची टीम होती ऑस्ट्रेलिया. एकोणीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस, ठिकाण भारत, वन डे वर्ल्ड कपची फायनल. सलग नऊ मॅचेस जिंकलेली टीम इंडिया फायनलला पोचली आणि हरली. समोरची टीम होती ऑस्ट्रेलिया. अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, ठिकाण साऊथ आफ्रिका, अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपची फायनल. एकही मॅच न हरलेली टीम इंडिया फायनलला पोचली आणि हरली. समोरची टीम होती ऑस्ट्रेलिया. थोडक्यात ठिकाणं बदलली, स्पर्धेचे फॉर्मॅट बदलले, पण दोन गोष्टी कायम राहिल्या, टीम इंडियाचं फायनलला जाणं आणि ती फायनल ऑस्ट्रेलियन टीमनं जिंकणं. आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप आणि वर्ल्ड कप फायनल हारलो तेव्हा यांना नुसतं I P L खेळायला सांगा, तिथं बरोबर खेळतात ते. दोन हजार तेरा पासून एक फायनल जिंकले नाहीत, आता काय जिंकणार, अशा चर्चा रंगवून मापं काढणं सोपं होतं. पण मागच्या बारा वर्षात तीन वेळा वर्ल्ड कप जिंकलेली, I P एलचा काहीही संबंध नसलेली अंडर नाईन्टीन टीम ऑस्ट्रेलिया समोरच कशी काय हुकली? सिनियर पोरांनी केलेल्या चुका ज्युनियर पोरांनीही कशा रिपीट केल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. आता अकरा तारखेला झालेल्या अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप फायनलचा रिझल्ट एका वाक्यात सांगायचा तर ऑस्ट्रेलियानं पहिली बॅटिंग करताना दोनशे त्रेपन्न रन्स केले आणि हे टार्गेट चेस करताना भारताचा फक्त एकशे चौऱ्याहत्तर रन्सवर ऑल आउट झाला. पण मोक्याच्या क्षणी एकोणऐंशी रन्सनं हरणारी टीम इंडिया ऑस्ट्रेलिया समोरच कशी काय हुकली? पहिली चूक होती ॲग्रेसिव्ह न खेळण्याची. जरासं फ्लॅशबॅकमध्ये जाऊन अहमदाबादला झालेली वर्ल्ड कप फायनल आठवून बघा. के एल राहुल आणि विराट कोहली क्रीजवर होते. कोहली खतरनाक फॉर्ममध्ये होता तर राहुलला चांगला टच सापडलेला. दोघांनीही फिफ्टीच पूर्ण केल्या, पण सलग सत्त्याण्णव बॉल असे गेले की साधी बाउंड्री आली नाही. म्हणजे सोळा ओव्हर्स टीम इंडियानं अटॅकच केला नाही. अंडर नाईन्टीन टीमनं बाउंड्रीज मारल्याच नाहीत असं नाही, पोरा आदनमधनं बॅट घुमवत राहिली, पण तोवर विकेट्स गेल्यानं प्रचंड प्रेशर आलं होतं. या वर्ल्ड कपमध्ये अंडर नाईन्टीन टीमनं एक पॅटर्न फॉलो केला होता, शेवटपर्यंत थांबून खेळायचं आणि स्कोअर हळूहळू वाढवत न्यायचा. पण हाच पॅटर्न फायनलमध्ये गणला, कारण आधीच्या सहापैकी फक्त एकाच मॅचमध्ये भारतानं स्कोअर चेस केला होता. बाकी प्रत्येक वेळी पहिल्या बॅटिंगमुळे पोझिशन सेफ झाली होती. फायनलमध्ये ऑस्ट्रेलियानं टॉस जिंकल्यावर अर्थातच पहिली बॅटिंग घेतली आणि टीम इंडियाला दोनशे चोपन्नचं टार्गेट दिलं. साऊथ आफ्रिकेविरुद्धच्या सेमीफायनलमध्ये सुरुवातीला विकेट गेल्यानंतर भारताला मॅच काढता आली होती, पण तिथेही उदय सहारन थांबून खेळला आणि सचिन धस मारून. पण ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या फायनलमध्ये कोणीच अटॅक करायची जबाबदारी उचलली नाही. तिसऱ्या ओव्हरमध्ये पहिली विकेट गेल्यानंतर मुशीर खाननं हात खोलायची डेअरिंग दाखवायचा ट्राय केला, पण जसा तो हुकला तशा भारताच्या विकेट्स फोन नंबरच्या आकड्यात गेल्या. अकरा प्लेयर्सपैकी फक्त एकाचा स्ट्राईक रेट शंभरच्या पुढं होता, पण त्याच्या नावावर रन्स होते फक्त नऊ.
आदर्श सिंग आणि मुरुगन अभिषेकनं जी काही फाईट दिली त्याला थोड्याफार अग्रेसिव्ह बॅटिंगचा सपोर्ट असता तर हीच स्टोरी कसे जिंकलो याची सांगता आली असती. एकीकडे ऑस्ट्रेलियाच्या लोअर मिडल ऑर्डरनं बाउंड्री आणि सिक्समध्ये रन्स वसूल केले आणि टीम इंडिया आत्ता मारू नंतर मारू या नादात एकोणऐंशी रनांनी हुकली. टीम इंडियानं दुसरी चूक रिपीट केली, फास्ट बॉलर्स समोर गंडायची. पुन्हा फ्लॅशबॅकमध्ये जाऊ. सिनियर्सच्या वर्ल्ड कप फायनलला ऑस्ट्रेलियाच्या पेस बॉलर्सनं भारताच्या सात विकेट्स काढल्या होत्या. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला पेसर्सनं पंधरा विकेट्स काढल्या होत्या. अगदी ओपनर्स पासून भरवशाच्या मिडल ऑर्डरपर्यंत बॅटिंग गणली ती पेस बॉलर्स समोरच. ज्युनियर पोरांनीही या बाबतीत सिनियर्सलाच फॉलो केलं. इथेही ऑस्ट्रेलियाच्या पेसर्सनं सात विकेट्स काढल्या. इन स्विंगर, आउट स्विंगर यांची जादू चाललीच, पण खरी अडचण ठरली ती स्पीडची. कित्येकदा स्पीडच्या तुलनेत बॅट उशिरा येत राहिली आणि मिसटाईम हिट बसले, एज लागले, एका बाजूने विकेट जात राहिल्या. शेवटी जेव्हा टार्गेट दोन डिजिटमध्ये आलं तेव्हा बॉलर्सनं अभिषेक मुरुगनला थोडी साथ दिली असती तरी चान्स तयार झाला असता, पण पेस बॉलर समोर त्यांना लढाई उभीच करता आली नाही आणि घासून हरलो असंही म्हणता आलं नाही. तिसरी चूक होती ऑस्ट्रेलियाच्या बॅटर्सला सेट होऊ देणं. फ्लॅशबॅकमध्ये जायचं म्हणलं तर आधीच्या दोन्ही फायनल्समध्ये ट्रॅव्हिस हेडनं पटापट विकेट्स काढायचा चान्स असताना विषय अडवून धरला आणि ऑस्ट्रेलियानं सहज मॅच जिंकली. हेच अंडर नाईन्टीनच्या फायनलला तिसऱ्याच ओव्हरमध्ये विकेट मिळाल्यानंतर पुढची विकेट गेली पार एकविसाव्या ओव्हरला. त्यानंतरही लागोपाठ विकेट्स काढणं, बॉलिंग पार्टनरशिप करून दोन्ही बाजूंनी प्रेशर कायम ठेवणं टीम इंडियाला जमलं नाही. पेस बॉलर राज लिंबानीनं टाईट लाईन पकडून बॉलिंग टाकली तेव्हा ऑस्ट्रेलियन बॅटर्सनं स्पिनर्सला टार्गेट केलं. मुरुगन अभिषेक स्पिनच्या जाळ्यात अडकवायला लागला तेव्हा मुशीर खाननं रन्स दिले. सेट झालेल्या डिक्सन आणि वैबगेनच्या विकेट्स मिळाल्यानंतरही टीम इंडियानं हजरत सिंग आणि ऑलिव्हर पिएकला सेट होऊ दिलं आणि या दोघांनी टीमचा स्कोअर अडीचशेच्या पार नेला. मिडल ओव्हर्समध्ये न मिळालेल्या विकेट्स भारताच्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पराभवाचं कारण ठरला पुन्हा एकदा. चौथी चूक रिपीट झाली फायनलचं प्रेशर हँडल न होण्याची. यावेळी फ्लॅशबॅकमध्ये जायची गरज नाही, कारण मग पार दोन हजार तीन पासूनचा इतिहास आठवायला लागेल. सगळ्या वर्ल्ड कपमध्ये अंडर नाईन्टीनची पोरं खतरनाक खेळली होती. तिसऱ्या ओव्हरला विकेट काढून चांगला स्टार्टही मिळवला होता, पण त्यानंतर प्रत्येक गोष्ट हुकत गेली. जशा पार्टनरशिप बिल्ड होत राहिल्या तसं टीम इंडियावरचं प्रेशर वाढायला लागलं आणि कमबॅक करायचा चान्स असूनही त्यासाठी म्हणावा तसा प्रयत्न झाला नाही. कुठल्याही फायनलमध्ये जी टीम शेवटी प्रेशर घेते ती जिंकते, हा एक बेसिक नियम आहे. पण टीम इंडियानं सुरुवातीलाच प्रेशर घेतल्याचं दिसलं. हे प्रेशर जसं ऑस्ट्रेलियाचा वाढता स्कोअर, न मिळणाऱ्या विकेट्स, अर्शिन, मुशीर, उदय, सचिन या भरवशाच्या प्लेयर्सच्या विकेट्स यामुळे आलं होतं, तसंच ते फायनल खेळत असल्याचंही होतं.
हेच प्रेशर सहन करण्यात ऑस्ट्रेलिया उजवी ठरली आणि त्यांनी चौथ्यांदा अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप जिंकला. हे सगळं असलं तरी फायनलपर्यंत पोहोचलेल्या अंडर नाईन्टीन टीमचं कौतुकही करायला पाहिजे. सलग सहा मॅचेस चांगल्या फरकानं जिंकणं, फक्त युएसए आणि आयर्लंडलाच नाही तर न्यूझीलंड सारख्या भारी टीमला वन साइड हरवणं या पोरांनी जमवलं. कंडिशन्स, फास्ट बॉलिंग अशा कित्येक गोष्टी अडचणीच्या असताना न हारता फायनल गाठली. रविवारचा दिवस मात्र त्यांचा नव्हता, एकोणीस नोव्हेंबर आणि अकरा जून सारखाच. बाकी तुम्हाला या वर्ल्ड कपमध्ये कोणाचा खेळ आवडला, कुठला प्लेअर लवकरच सिनियर टीम इंडियात खेळताना दिसेल, तुमचा अंदाज कमेंट करून सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.